E P S ninety five कर्मचाऱ्यांची पेन्शन नऊ पटीने वाढणार, पेन्शनधारकांची मागणी पूर्ण होणार. E P S ninety five कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. जाणून घेऊयात सविस्तर बातमी, पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कर्मचारी पेन्शन योजनेत किमान पेन्शन वाढणार आहे का, ही निवृत्तीवेतनधारकांची मागणी आहे. याची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू आहे. स्वायत्त संस्था म्हणजेच ई पी एफ ओने यावर निर्णय घ्यायचा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील महिन्यात कामगार मंत्रालयाची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. संसदेच्या स्थायी समितीच्या शिफारशी लक्षात घेऊन यावर निर्णय घेतला जाऊ शकतो. ई पी एफ ओच्या कर्मचारी पेन्शन योजनेच्या ग्राहकांना सरकार एक मोठी भेट देणार आहे. या योजनेअंतर्गत किमान E P S pension pension fund नऊ पट वाढवण्याची तयारी सुरू आहे. असे झाल्यास ई पी एसशी संबंधित लोकांना दरमहा एक हजार रुपयांऐवजी नऊ हजार रुपये मिळू शकतात. कर्मचारी पेन्शन योजनेबाबत लवकरच बैठक होणार आहे. कामगार मंत्रालयाच्या बैठकीत दोन मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते. प्रथम, नवीन वेतन संहितेच्या अंमलबजावणीवर निर्णय घेतला जाऊ शकतो. त्याचवेळी दुसऱ्या किमान पेन्शनवर देखील एकमत अपेक्षित आहे. E P S pension fund हा मूलभूत अधिकार आहे. पाच राज्यांच्या उच्च न्यायालयाने पेन्शन हा मूलभूत अधिकार मानला आहे. त्याच्या सीलबाबतचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. कमाल मर्यादा काढून टाकल्यास त्याचा लाभ पेन्शनमध्ये मिळेल. मात्र निवृत्तीपूर्वी कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या पगारानुसार E P S pension fund निश्चित करण्यात यावा, अशी मागणी होत आहे. कामगार मंत्रालय या मुद्द्यावर विचार करू शकते.